श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये 21 सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहणाचा संयोग होत आहे. सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षातील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची तिथी असून या दिवशी ज्ञात आणि अज्ञात सर्व पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान करून त्यांना संतुष्ट करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. याच दिवशी आंशिक सूर्यग्रहणही होणार आहे, जे भारतीय प्रमाणावेळेनुसार रात्री 10 वाजून 55 मिनिटांनी सुरू होऊन मध्यरात्री 1 वाजून 11 मिनिटांपर्यंत असणार आहे. मात्र हे ग्रहण भारतात दृश्यमान नसल्याने सूतक काळ लागू होणार नाही. त्यामुळे श्राद्ध तर्पणाचे सर्व धार्मिक विधी नेहमीप्रमाणे करता येतील. या दिवशी पवित्र स्नान, ब्राह्मणांना भोजन व दान तसेच तुळशीखाली तर्पण करून पूर्वजांना स्मरण करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. ग्रहण भारतात न दिसल्यामुळे अन्नावर ग्रहणाचा परिणाम होत नाही, तरीसुद्धा श्रद्धेने पवित्रता राखून श्राद्ध करणे हे सर्वात श्रेष्ठ मानले जाते. अमावस्या तिथी ही 21 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 12 वाजून 16 मिनिटांनी सुरू होत आहे आणि पुढच्या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबर रोजी पहाटे 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये कुतुब मुहूर्त सुरू होत आहे, रोहिणी मुहूर्त आहे आणि अपहरण कालसुद्धा असणार आहे. या शुभ योगांमध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या कर्मकांडांचे प्रयत्न करणे विशेष फलदायी मानले जाते, कारण या मुहूर्तात कर्म योग्यपणे होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक नारळाचा हा उपाय जर तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केला तर जीवनातील सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपेल, 24 तासात घरातील इडापिडा नजर बाधा संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येते. तिला महालय किंवा सर्व मोक्ष अमावस्या असं देखील म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पितृपक्षातला शेवटचा दिवस हा असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध जर कोणाचे राहिलेले असेल तर त्यांची तिथी आपल्याला आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी केले जाते. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. श्राद्ध पितृदेव स्वीकारतात, त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध जे आहे तर ते केले जाते. या अमावस्येमध्ये शुभयोग हा सर्वार्थ सिद्धियोग देखील तयार झालेला आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, गंगेच्या पाण्यामध्ये आंघोळ करायची आहे जर शक्य असेल तर, नाहीतर आपल्याच घराच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. त्यानंतर आपल्या पितरांचे फोटो वगैरे व्यवस्थित स्वच्छ पुसून काढायचे आहे. त्यानंतर श्राद्धाचा संकल्प घ्यायचा आहे. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ, पांढरी फुलं आपल्याला हातात घ्यायची आहे. तर्पण करण्यासाठी तर्जनी आणि अंगठ्याच्या मदतीने दर्भ घ्या आणि अंजली तयार करा. अंजलीत जल घेऊन त्या रिकाम्या पात्रात टाका. सर्व पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने पाणी 3 वेळा जल अर्पण करा. अर्पण करताना ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करा. नंतर तर्पणाचे जल एखाद्या झाडाला अर्पण करा. ब्राह्मणाला बोलवून सुद्धा तुम्ही हे जे तर्पण आहे तर ते करू शकतात. ब्राह्मणाला बोलवल्यानंतर भोजन द्या. sarvpitri amvshya पक्षाचा शेवटचा दिवस आहे, ज्याला महालय श्राद्ध असं देखील म्हणतात. हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पूर्वज आपले जे यमलोकातनं पृथ्वीतलावरती आलेले असतात तर हे याच दिवशी बघा परत ते यमलोकामध्ये जात असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील दक्षिण दिशा जी आहे तर तिथे आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे आणि पितृस्तुतीचं तुम्हाला पठण करायचं आहे दक्षिण दिशेला तोंड करून. यामुळे पितरांना शांती, सुख, समृद्धी आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. या दिवशी सूर्यग्रहण असणार आहे, पण ते भारतात दिसणार नाहीये. त्यामुळे स्त्रियांनी, कोणतेही गर्भवती ज्या स्त्रिया असतात बघा, तर त्यांनी कोणतेही वेद, सूतक किंवा नियम पाळायची गरज अजिबात नाही आहे. पण जर तुम्हाला वाटतच असेल की आपल्याला पाळायचं आहे तर तुम्ही पाळू शकता, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने सर्व संपूर्ण आपण सर्वपित्री अमावस्येची माहिती बघितलेली आहे. त्यानंतर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये खर्च होऊन जात असेल, अशा ज्या काही समस्या आपल्या जीवनामध्ये आहेत तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुमच्या मनामध्ये इच्छा आहे तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण करण्यासाठी आणि घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये भांडण होत असेल आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेमध्ये आपल्याला हे जास्त प्रमाणात जाणवतं. त्याचबरोबर घरामध्ये शांती, एकोपा हा टिकलेला नसेल तर अशा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत आहे, तुमचा हा शत्रू ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल तर तो त्राससुद्धा तुम्ही दूर कराल. त्याचबरोबर संपूर्ण घराला जर कोणाची नजर लागलेली असेल तर ती सुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा स्वच्छ असावा, पूजेमध्ये वापरलेला नारळ नको आहे. तर आपल्याला पहिला नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. संध्याकाळी तुम्हाला 5 ते 7च्या कालावधीमध्ये आपल्याला ही जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचा आहे किंवा प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. नारळाच्या शेंड्यांकडचा जो भाग आहे तर तो देवांकडे ठेवायचा आणि त्या नारळावरती तुम्हाला 7 कापूरच्या वड्या ज्या असतात ना तर त्या ठेवायच्या आहे. नारळाचा गोल भाग आपल्याकडे होईल अशाच पद्धतीने नारळ ठेवायचा. कापूरच्या वड्या भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा कापूर असतो तो वापरला तरीही चालेल. आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक कापूर आपल्याला घ्यायचा आहे, त्या दिव्यावरती प्रज्वलित करायचा आणि जे आपण नारळावरती कापूर ठेवलेला आहे तर त्या संपूर्ण कापूर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे बसूनच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत. आता संपूर्णपणे हा कापूर जळाला की त्यानंतर हा नारळ उचलायचा आहे आणि तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आता बघा, जर तुम्हाला हे नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करायचं नसेल तर तुम्ही हेच नारळ परत पुढच्या अमावस्येच्या दिवशीसुद्धा याच उपायासाठी वापरू शकता. असं तुम्ही सलग 5 किंवा 7 अमावस्या हा जो उपाय आहे तर तो करायचा. याला कर्पूर होम असं देखील म्हटलं जातं. नारळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये ताकद असते, त्यामुळे तुम्ही हा उपाय जर केला तर सूर्यग्रहणाचा जो काही थोडाफार प्रभाव आपल्या जीवनावरती पडत असेल तर तो सुद्धा कमी होईल. घरातील भांडण, कटकट, वादविवाद देखील कमी होतील. तर असा प्रभावी उपाय करून बघा, फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.